नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कर्क राशीचे ऑगस्ट महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य कसा असेल हा ऑगस्ट महिना कर्क राशीच्या लोकांसाठी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची Karka Rashi असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे कर्क राशीचे ऑगस्ट महिन्याचे मासिक राशी भविष्य. मित्रांनो, काही क्षण हे फक्त काळाचे खेळ नसतात, ते नियतीने खास आपल्या आयुष्यात मोठं काही घडवण्यासाठी ठेवलेले असतात. कर्क राशीच्या लोकांसाठी तुमच्यासाठी असा क्षण आता समोर आलाय. ऑगस्ट महिन्याच्या उंबरठ्यावर तुमचं भाग्य नव्याने उभं राहतंय. जे थांबलेलं होतं आता सुरू होणार आहे. जे गमावलं गेलं होतं ते आता परत मिळणार आहे आणि जे कधीच मिळणार नाही असं वाटत होतं तेच तुमच्या दारात येऊन उभं राहणार आहे. कारण ऑगस्टमध्ये सर्व काही बदलेल आणि तेही शंभर टक्के. मित्रांनो, गेल्या काही महिन्यात कर्क राशीच्या जातकांनी एक अवघड आणि भावनिक प्रवास केला. मनात सतत चिंता, घरातील वातावरणात अस्थैर्य, नात्यांमध्ये गोंधळ आणि आरोग्याच्या टेन्शन. कधी वाटलं की मीच का, माझ्यावरच एवढं का येतंय? पण हे सगळं एक प्रकारची परीक्षा होती मित्रांनो. तुमच्या धैर्य, श्रद्धा आणि संयम याची परीक्षा. कधी कधी आयुष्य आपल्याला थोडं थांबवतं, कारण पुढे जे घडणार आहे ते मोठं असतं आणि त्यासाठी तयार होणं सुद्धा आवश्यक असतं. ऑगस्टमध्ये चंद्र जो तुमच्या राशी स्वामी आहे तो विशेष योग तयार करतोय. चंद्राच्या सिंह राशीतील संक्रमणामुळे तुम तुमच्या मनोबलात वाढ होईल. शुक्र आणि बुध याचा प्रभाव तुमच्या द्वितीय आणि तृतीय स्थानावर येणार असल्यामुळे घरात आनंद, बोलण्यात गोडवा आणि नात्यांमध्ये जुळवून घेण्याची ऊर्जा वाढेल. गुरुचा दृष्टिकोन भाग्यस्थानावर आहे, म्हणजे अचानक लाभ, नशिबाने साथ देणं आणि अपेक्षित बातमी मिळणं हे घडणार आहे. राहू स्थिर होत असल्यामुळे मानसिक गोंधळ कमी होईल आणि मन शांत होईल. मित्रांनो, घरातील वातावरणात शांतता, प्रेम आणि समजूतदारपणा वाढेल. जुने वाद मिटतील. कुटुंबात एखाद्या शुभकार्याचा योग येईल. ज्या लोकांना स्थिरतेची गरज आहे त्यांना योग्य स्थळ मिळेल. ऑफिसमधील मान मिळेल. कामात समाधान आणि नवं उत्तरदायित्व येईल. महिला व्यावसायिक किंवा कुटुंब केंद्रित व्यवसाय करणाऱ्यांना विशेष लाभ मिळेल. एखादा जुना क्लायंट परत येईल. प्रेमात नवा अध्याय सुरू होईल. एखादं नातं जे तोडलं गेलं होतं ते परत पुन्हा जुळू शकतं. विवाह योग तयार होऊ शकतो. ध्यान, प्रार्थना किंवा साधनेतून तुम्हाला स्वतःची शक्ती जाणवेल. मनाला नवा आकार मिळेल. मित्रांनो, यासाठी तुम्ही दर सोमवारी शिवलिंगावर दूध आणि जल अर्पण करा. रोज सकाळी ओम नमः शिवाय किंवा ओम चंद्राय नमः या मंत्राचा जप करा. याने तुम्हाला लाभ मिळेल. कर्क राशीचे लोक हे भावनांनी जगतात आणि म्हणूनच त्यांच्या यशात मनाचं समाधान हा सर्वात मोठा भाग असतो. तुम्ही जेव्हा सर्व सहन केलं, जेव्हा तुम्ही शांत राहिलात, तेव्हा तुमचं मन मोडलं आणि तरीही तुम्ही उठलात, तेव्हाच नियतीने ठरवलं हाच माणूस पात्र आहे आता यशासाठी. आता वेळ आली आहे. ऑगस्ट महिना आहे तुमच्या बदलाचा आणि भरभराटीचा पर्व आहे. काहीतरी मोठं होणार आहे. ते नात्यामध्ये, पैशात किंवा आत्मशांतीत असो, पण हे निश्चित आहे की हा महिना तुमचं नशीब बदलू शकतो.
मित्रांनो, हे होतं कर्क राशीचं संपूर्ण मासिक राशी भविष्य. जरी माहिती तुम्हाला मनापासून आवडली असेल, प्रेरणा भेटली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.